नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील महिला बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावरती ट्रॅक्टर, ट्रॉली, पॉवर ट्रेलर अशी साधन दिली जातात. म्हणजेच की आता नवीन अर्जाच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आता तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्ह्यांमध्ये हे अर्ज सुरू झाल्यामध्ये अपडेट घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. म्हणजेच की नांदेड, हिंगोलीचे अर्ज सुरू झालेले आहेत, तर त्याची मुदत संपली आणि आणि आता आता वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा या योजनेकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत योजनेचे अर्ज करता आवाहन कर-, करण्यात आलेलं आहे. म्हणजेच की आता समाज कल्याण वर्धा विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. या योजनेच्या अंतर्गत नव्वद टक्के अनुदानावरती ट्रॅक्टर आणि ट्रॉलीची साधन दिली जातात. त्यांच्यामध्ये आपण मर्यादा तीन लाख पंधरा हजार रुपयापर्यंत योजनेच्या अंतर्गत बचत गटांना अनुदान दिलं जातं. त्यांच्या व्यतिरिक्त जर काही खरेदी करायची असेल तर जास्ती खरेदी करायची असेल तर त्यांचा हिस्सा त्या बचत गटांना द्यावा लागतो. अशी योजनेच्या अंतर्गत अर्ज करत असताना बचत गटातील महिला सदस्य या अनुसूचित जाती किंवा नवबद्ध घटकातील असणं आवश्यक असणार आहे. यांच्यामध्ये आता ऐंशी टक्के अनुदान म्हणजे सदस्य जे काही अनुसूचित जाती व नवबद्ध घटकातील असावेत अशा प्रकारच्या एक अट आहे. म्हणजेच की यांच्या अंतर्गत त्याला मिनी ट्रॅक्टर याचबरोबर त्यांना लागणारी काही साधन आहे, त्यामध्ये फक्त आणि फक्त नऊ ते अठरा अश्वशक्तीचे मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधन ही नव्वद टक्के अनुदानावरती दिली जाणार आहे. तर आठ मार्च दोन हजार सतराचा जो काही महाराष्ट्र शासनाचा जी आर होता त्या म्हणजेच की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या या जी आरनुसार या योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. म्हणजेच की आता बचत गटांना असेल किंवा बचत गट नोंदणीकृत बचत गटाला ज्यांच्या गटाचे बँकेचे पासबुक व त्यांच्या खात्यांबरोबर आधार कार्ड संलग्न असलेली त्यांची कागदपत्र अशा प्रकारे कागदपत्र या योजनेच्या अंतर्गत आता पुन्हा पुढे लाभासाठी लागणार आहे. तर मर्यादा जी आहे ती बाबींची तीन लाख पन्नास हजार आहे, ज्यांच्यामध्ये नव्वद टक्के म्हणजेच की तीन लाख पंधरा हजार रुपयेपर्यंत हे अनुदान दिलं जातं. अवजार खरेदी या ट्रॅक्टर खरेदीच्या वेळी पन्नास टक्के आणि उर्वरित ट्रॅक्टरची ट्रॉलीची आर टी ओकडे नोंदणी झाल्यानंतर, अ, विस्तार प्रक्रिया पाडल्यानंतर पुढे उर्वरित असलेलं जे पन्नास टक्के अनुदान आहे ते द्यावे लागतं. त्यांच्यामध्ये बचत गटांना जे काही रक्कम आहे ती दहा टक्के सोयींचा यांचा म्हणजेच की पस्तीस हजार रुपयापर्यंत demand assistant commission social welfare जे काही जिल्हा असेल त्यांच्या जिल्ह्यांना नावे काढावा लागतो. अटी शर्ती ही योजना पुढे ठिकाणी राबवली जाते. या ठिकाणी या वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वर्धा जिल्ह्यांना गटांना अर्ज मागवण्याच्या ठिकाणी आलेले आहे. धन्यवाद.